महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल अखेर समोर आले. महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला कौल दिला. राजकारणाच्या इतिहासात महायुतीला मिळालेलं यश हे सुवर्ण अक्षरांनी नोंदवलं जाईल यामध्ये शंकाच नाही. विकासाचा संकल्प आणि प्रगतीचा आराखडा असणाऱ्या नेत्यांच्याच मागे महाराष्ट्र उभा राहतो हे आता सिद्ध झालंय. महाराष्ट्राच्या राजकारणात marathwada फॅक्टर हा कायमच चर्चेचा विषय राहिलाय. यापूर्वी मराठवाड्यातील जनतेमध्ये फूट पाडून सत्ता मिळवण्याचं काम अनेकांनी केलं, पण मराठवाड्यातील जनतेने दाखवून दिलं की marathwada जातीयवादी नाही. राजकीय पोळ्या भाजणाऱ्या नेत्यांना मराठवाड्यात स्थान नाही. काही काळापूर्वी चर्चेत असलेलं जरांगे फॅक्टर यावेळी निष्प्रभ झालं. संपूर्ण समाजाने एकजुटीने मतदान केलंय. मराठवाड्यातील निकालाचा अन्वयार्थ नेमका काय हे जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. विविध राजकीय पक्षांमधून प्रवास करणारे, वेगवेगळ्या आघाड्यांची स्थापना करणारे ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्यासाठी marathwada ही नेहमीच प्रयोगभूमी राहिलेली आहे. विद्यापीठ नामांतरापासून मराठा महामोर्चापर्यंत विविध प्रयोग त्यांच्याच प्रेरणेतून मराठवाड्यात राबवले गेल्याची चर्चा असते. यावेळेस मराठा आरक्षणाच्या विषयावरून Manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली विविध स्तरावर आंदोलनं झाली. लोकसभा निवडणुकीच्या काळात या आंदोलनाचा एनडीएला फटका बसला. विधानसभेच्या निवडणुकीत मात्र हे चित्र पूर्णपणे बदललेलं होतं. मराठवाड्यात असलेल्या 8 जिल्ह्यांपैकी एकूण 46 विधानसभांमध्ये 2/3 पेक्षा जास्त जागा महायुतीने जिंकल्या. आताच्या घडीला भाजपच्या 19, Shivsena च्या 13 व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या 8 जागांचं प्राबल्य मराठवाड्यात आहे. काँग्रेसला संपूर्ण मराठवाड्यात पराभव पत्करावा लागलाय. दुसऱ्या बाजूला उबाठा व राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांना निसटतं यश मिळालंय. मविआच्या अनेक दिग्गजांना यावेळी पराभव पत्करावा लागला. अनेकांना आपल्या परंपरागत मतदारसंघात मागच्या 20 ते 25 वर्षांपासून असलेली सत्ता सोडावी लागली, तर काही ठिकाणी नवख्या उमेदवारांनी जुन्या जाणत्यांना पाणी पाजलं. मराठवाड्याच्या दृष्टीने मराठा आरक्षणाचं आंदोलन, उबाठाने प्रतिष्ठेच्या केलेल्या काही जागा यामुळे विधानसभेची ही निवडणूक महत्त्वाची ठरली. जातीपेक्षा धर्माचं रक्षण महत्त्वाचं मानून सामान्य माणसाने महायुतीला कौल दिला. मोदींनी दिलेला एक है तो सेफ हेचा नारा असो किंवा बटेंगे तो कटेंगे म्हणत योगींनी केलेलं आवाहन असो, मराठवाड्यातील जनतेने आपली एकजूट दाखवून दिली. परळीत धनंजय मुंडे, छत्रपती संभाजीनगरमध्ये अतुल सावे, भोकरमध्ये अशोक चव्हाणांची कन्या श्रीजया चव्हाण, धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर येथे राणा जगजित सिंह पाटील तसंच सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांच्या लढती लक्षवेधी ठरल्या.
Manoj jarange patil यांच्या अंतरवली सराठी इथे झालेल्या संघर्षानंतर जालना जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या अतुल सावे यांच्या विरोधात वातावरण तापवण्याचा प्रयत्न केला गेला. पण हाती आलेल्या सर्व निकालांचा कल लक्षात घेता मराठा समाजाच्या मतांचं ध्रुवीकरण झालेलं नाही असंच दिसून येतं. ओबीसी आणि मराठा समाजात दरी निर्माण करण्याचा आणि marathwada अस्थिर करून आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न अखेर जागरूक मतदारांनी हाणून पाडलाय. समाजात फूट पाडण्याचे मुद्दे जाणीवपूर्वक समोर ठेवत लोकसभेत मविआने विजय प्राप्त केला होता, परंतु विधानसभेच्या वेळेला हे मुद्दे फोल ठरले. मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण काही मतदारसंघात प्रभावी ठरलं होतं. त्यामुळे Hindu समाजात झालेली जनजागृती मतांच्या एकत्रीकरणात प्रभावी ठरली. परिणामी महायुतीला लक्षणीय यश मिळालं. छत्रपती संभाजीनगर शहरातील तीनही ठिकाणी मुस्लिम मतदारांच्या ध्रुवीकरणाचा प्रयत्न झाला. दुसऱ्या बाजूला विशिष्ट जातींचं मतदान MIMच्या उमेदवारांकडे वळवण्याचा सुद्धा उबाठा गटाने प्रयत्न केला होता, परंतु मराठवाड्यातील सुजाण नागरिकांनी हे फुटीचं राजकारण नाकारलं. अंतिमतः महाराष्ट्रातील विकासाच्या दिंडीत बहुसंख्येने सहभागी होण्याचा कौल संपूर्ण मराठवाड्याने दिलेला आहे. विधानसभेच्या या निकालाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.